तर दिशा सालियनच्या वडिलांनी स्वतः आदित्य ठाकरे यांच्यावर आरोप केलेला आहे असं नितेश राणे यांनी म्हटलंय. दिशाच्या वडिलांचा पोलिसांच्या भूमिकेवर आक्षेप आहे असं सुद्धा म्हटलंय. 16 तारखेला अंतिम निर्णय येईल, पिक्चर अभी बाकी आहे असं नितेश राणे यांनी म्हटलंय.
दिशा सालियनचे वडील ज्यांनी स्वतःची मुलगी गमावली, ते पण काय राजकीय आरोप करणार आहेत का? ते पण कोणाचं नाव मुद्दामून घेणार आहेत का? ते स्वतःच्या त्यांनी जे ॲफिडेव्हिट जे त्यांनी कोर्टामध्ये केलं त्याच्यामध्ये त्यांनी आदित्य ठाकरे, डिनो मोरिया या सगळ्यांची नावं दिशा सालियनच्या वडिलांनी घेतलेली आहे, एक लक्षात घ्या. आणि म्हणून मी एवढंच सांगेन की पिक्चर अभी बाकी है, पूर्ण पिक्चर अजून संपलेला नाही. 16 तारीख दिलेली आहे पुढच्या तारखेनुसार, त्या तारखेवर काय होतं ह्या दिशा सालियनच्या केस संदर्भात आपण बघू.